नमस्कार मंडळी, मी स्वागत करते तुमचं सगळ्यांचं आपल्या एका छोट्याशा व्लॉगमध्ये. नाशिकचा व्लॉग आहे, सगळ्यांना माहिती आहे. जसं की मी नाशिक यात्रेला आले आहे, तर प्रत्येक आत्तापर्यंत 3 पार्ट मी पोस्ट केलेले आहेत आणि हा जो येणार आहे हा चौथा पार्ट आहे. तर त्र्यंबकेश्वरांचं दर्शन झालं, त्यानंतर आम्ही आलो गोराराम मंदिरामध्ये, जे की इथलं पूर्ण बांधकाम किंवा ज्या आपल्या श्री राम, श्री लक्ष्मण आणि सीतामय्याची जी मूर्ती आहे ना, ती सफेद रंगाच्या दगडामध्ये आहे. तर असं मानतात की ह्या मूर्त्या स्वयंभू आहेत. तर एकंदरीत मंदिराचा परिसर, आजूबाजूची स्वच्छता खूप सुंदर होती आणि खूप पॉझिटिव्हिटी आहे. आज संडे होता तरी पण काही मंदिरात एवढी गर्दी नव्हती. मी आतमधल्या छोट्या छोट्या क्लिपा घेतल्या, पण बाहेरचं काही शूट करता आलं नाही. त्यानंतर आम्ही आलो काळाराम मंदिरामध्ये. तर ह्या म्हणजे इथलं जे बांधकाम आहे ना, ते पूर्ण काळ्या दगडात केलेलं आहे आणि ह्याही मूर्त्या स्वयंभू आहेत. तर पूर्ण पाषाणात कोरलेल्या मूर्त्या आहेत. तर डॉक्टर बाबासाहेब, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सत्याग्रह केला होता. जे खालच्या जातीचे लोक होते ना, तर त्यांना ह्या मंदिरात दर्शनाची परमिशन नव्हती. तर सत्याग्रह केल्याच्या नंतर त्यांना ह्या मंदिरात यायची परमिशन भेटली आणि गोपिकाबाई पेशवे यांच्या आदेशानुसार 1978 ते 1990 ह्या कालावधीमध्ये ह्या काळाराम मंदिराचं बांधकाम झालं. म्हणजे त्यांच्या आदेशानुसार हे बांधकाम पार पडलं होतं. त्यानंतर इथल्याही मूर्त्या खूप छान तेजस्वी होत्या आणि मला आतमध्ये काही जास्त शूट नाही करता आलं, पण मी थोडंफार झूम करून तुमच्यासाठी दाखवते की इथपर्यंत शूट करण्याची परमिशन होती, तर मी तेवढं शूट केलं आणि तुम्हाला तेवढं दाखवलं. तर त्यानंतर आमचं पुढचं ठिकाण होतं जी की सीतामय्याची गुफा. तर तिथे आम्ही पोहोचलो. इथे पण सीतामय्याच्या गुफेच्या आतमध्ये परमिशन नव्हती आम्हाला. तर नाशिकमध्ये पंचवटी या ठिकाणाला पंचवटी नाव का पडलं, तर ह्याचं पण कारण मी तुम्हाला सांगते. ह्याचं कारण असं आहे की इथे 5 वटवृक्ष आहेत जवळजवळ, त्यामुळे ना ह्या ठिकाणाला पंचवटी नाव असं पडलं. हे ठिकाण गोदावरी नदीच्या डाव्या काठावर वसलेलं आहे. तर आणि श्रीरामांनी बरेच म्हणजे वनवासातले काही जे शेवटचे बरेचसे वर्ष होते ना, तर ते त्यांनी इथे त्यांनी वास केलेला होता. आणि हे जे फळ होतं ना, हे श्रीराम कंदमूल असं म्हणून ओळखलं जातं. मी पण हे पहिल्यांदाच पाहिलं. जेव्हा श्रीराम वनवासाला इथे होते शेवटचे काही दिवस, तेव्हा त्यांनी हे फळ खाल्लं होतं. तर इथे सीतामय्याची जी गुफा आहे ना, तिथे आतमध्ये मला शूट करायला परमिशन नव्हती, म्हणून मी कॅमेरा काही तिथपर्यंत नेला नाही.
जितकं बाहेरचं शूट करता आलं तितकं मी शूट केलं. असं म्हणतात की सीतामय्याने इथे खूप वर्ष तपश्चर्या केली होती त्या गुफेमध्ये आणि त्यानंतर जे आपल्या सीतामय्याचं अपहरण केलं होतं ते रावणाने, तर ते इथूनच केलं होतं. असे बरेचसे किस्से ह्या पंचवटीमध्ये आहेत जे रामायणाशी निगडीत आहेत. तर छान असं दर्शन घेतलं इथे आतमध्ये जाऊन. आतमध्ये मी शूट नाही केलं, मी परत सांगते की इथे आतमध्ये कॅमेरा अलाउड नव्हता म्हणून मला शूट करता आलं नाही. तर ठीक आहे, तुम्ही समजून घ्या. तर आम्ही त्यानंतर इथे जवळच म्हणजे बाजूला सीतामय्याची रसोई तर होती, तर तिथे फक्त 1 रुपये तिकीट आहे. तर आम्ही तिथे आतमध्ये गेलो. आतमध्ये गेल्याच्यानंतर ज्या काही सीतामय्याच्या रसोईच्या गोष्टी होत्या, इथलं पण मी थोडं शूट केलं, काही काय केलं नाही आहे. पण ज्या काही सीतामय्याच्या ज्या रसोईच्या गोष्टी होत्या किंवा ते पूर्ण असं कलाकृतीत दाखवण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. इथंच म्हणजे भरपूर वर्ष त्यांनी वास केला तेव्हा ती तिची सीतामय्यांची रसोई होती. तर त्यानंतर आम्ही तिथून निघालो. आता आमचं पुढचं ठिकाण होतं तपोवन मंदिर.
आता निघलोय. आता श्वेताला खेळायला एक बाहुली घ्यायची.
तर चला पुढचं तपोवन मंदिरातलं पण तुम्हाला काही इथं दाखवते.
दीदी, श्वेताला एक बाहुली घे बरं खेळायला. लहान बाळ आहे कधी? आता इथं काय घ्यायचं नाही, चल आपल्याला, चल चल तिथे.
किती सगळ्यांनी कळली दिली ना.
आता निघालो आम्ही पंचवटीतून.
कुठं?
अवतार तर कसे झाले शी बाबा.
सुवर्णताईकडं? हा हा हा.
पंचवटीतून निघाल्याच्या नंतर 3.5 किलोमीटरच्या अंतरावरती आहे तपोवन मंदिर, जिथे श्री लक्ष्मणांनी वनवासातले काही दिवस राहिले होते तेव्हा इकडे तप केला होता. तर बरेचशा ऋषीमुनींनी वगैरे इकडे तप केला होता आणि इथेच श्री लक्ष्मीनारायण मंदिर आहे. दर 11 वर्षांनी जो होणारा कुंभमेळा असतो तेव्हा कलश पूजन होतं ना, तेव्हा ते लक्ष्मीनारायणांच्या मंदिरात होतं आणि मग जे काही पुढचे असेल तर ते तिथून पुढे होते, सगळे ऋषी वगैरे तिथे येतात. तर आम्ही आलो होतो इकडे.
आता कुठं आलो?
आपण आलेलो आहोत आता तपोवनमध्ये. ज्ञानेश भक्त परिवार यात्रा ग्रुप आलेले आहेत आता तपोवन. हे प्रभू रामचंद्राची भव्य दिव्य उंच अशी मूर्ती दाखवा मूर्ती त्यांना. हा.
श्वेता.
तर हे आहे श्री रामसृष्टी उद्यान आणि खूप छान हे उद्यान. खूप मोठी म्हणजे 70 फीट उंच अशी मूर्ती श्रीरामांची आहे. पहिलं तर श्रीरामांपाशी आल्यावरती आम्ही नतमस्तक झालो. इतकी सुंदर आणि एवढी डोळ्याचं पारणं फेटेल अशी एवढी सुंदर मूर्ती होती. खूप मोठी मूर्ती आहे. तर आजूबाजूचा परिसर पण इतका सुंदर ठेवलेला आहे, खूप हायजीन मेंटेन केलेला आहे त्यांनी. त्यानंतर आम्ही इथे थोडं थांबलो आणि श्रीरामांच्या आरतीची वेळ झाली होती, पण आरतीला थांबणं आम्हाला पॉसिबल नाही झालं, कारण आम्हाला उशीर होत होता, पुढे निघायचं होतं. तर त्यांचं दर्शन घेतलं छान आणि फोटोज नंतर व्हिडिओज छान असे काढले. तर आणि खरं तर इथून पाय ओढत म्हणजे निघतच नव्हता जायला. आणि जसं की मी तुम्हाला म्हटलं, इथे श्रीरामांच्या आरतीची तयारी चालू होती, तर हे ताट वगैरे सगळे त्यांनी तयार करून ठेवले होते. तर मी आणि श्वेतानी थोडंफार इथे आजूबाजूला फिरलो, तुम्हाला दाखवण्यासाठी थोडंफार इथे व्लॉग शूट केला. खूप छान असे फाउंटन कलर कलर्समध्ये होते. आणि खरं सांगू का, ह्या मूर्तीकडे पाहून आहे ना इतकं छान वाटत होतं. खरं तर अयोध्येमध्ये श्रीरामांची मूर्ती आणि त्यानंतर इथे विश्वातली सगळ्यात उंच मूर्ती जी आहे ना, तर ती इथे आहे नाशिकमध्ये.
अपने हाथों से प्रभु श्री रामचंद्र जी और गोदावरी माता की आरती करने का सौभाग्य प्राप्त करें. तुरंत ही का दर्शन हो गया, कृपया नीचे आए.
खरंच मी तुम्हाला सांगते की तुम्ही जर इथे आले तर आवर्जून भेट द्या.
जोड़ी के साथ लोग यहाँ पर आएंगे, खड़े होंगे निःशुल्क रूप से प्रभु श्री रामचंद्र जी और गोदावरी आरती. और हाथ जोड़ करके जिस भूमि पर प्रभु श्री रामचंद्र जी ने तपस्या किया, ऐसी भूमि पर खड़े होकर के और थोड़ा सा कुछ पुण्य करके जाइए. पुण्य का मतलब है, जब इस भूमि में प्रभु श्री रामचंद्र जी ने किया तो आप लोग भी कुछ समय इस तपोवन भूमि में खड़े होके और भगवान का नाम लीजिए.
जातो आता आम्हाला आरतीला थांबायचं खूप सुंदर मूर्ती आहे.
हाथ जोड़ना है. शास्त्र में बताया गया है, गुरु में देवा सर्वकार्य.
खरं तर पायच नाही वडत इथून जायला, एवढं भारी वाटत.
खरंच खूप मनापासून सांगते, मी मागं वळून वळून त्यांच्याकडे पाहत होते. खरंच इथून निघावं असं वाटत नव्हतं. तर त्यानंतर आम्ही आलो श्री लक्ष्मणांच्या मंदिरात. इथे श्री लक्ष्मणांचं मंदिर आहे बाजूलाच, तर तिथे आलो दर्शनासाठी. तर इथे पण एक खूप सुंदर कथा आहे बरं का. इथे शूर्पणखेचं श्री लक्ष्मणांनी नाक कापलं होतं, त्याची मागची कथा मी तुम्हाला सांगते. तर श्रीराम जेव्हा वनवासाला आले होते ना, तेव्हा शूर्पणखेने त्यांना पाहिलं आणि शूर्पणखा त्यांच्या रूपाला भाळली. म्हणजे ती रामांकडे काय म्हणतात ॲट्रॅक्ट, म्हणजे तिला श्रीराम आवडले. पण त्यांनी रामांनी तिला खूप छान समजून सांगितलं की बाई मी विवाहित आहे, असं बरंचसं काही. तर मग त्यानंतर तिने ना हे सगळं ऐकल्याच्या नंतर तिने सीतामय्याला हानी पोहोचवली. तर मग त्यावेळेस श्री लक्ष्मण चिडले आणि त्यांच्यामध्ये युद्ध झालं. तेव्हा युद्ध नाही म्हणणार, भांडण झाले. <laughs> आणि तेव्हा श्री लक्ष्मणांनी तिचं नाक कापलं. असं काहीसं हा म्हणजे सांगितलं गेलं आपल्या पुराण कथामध्ये किंवा बऱ्याचशा गोष्टींमध्ये जे की मी ऐकले. त्यानंतर बघा इथे अशा कलाकृती होत्या की जे की दाखवलेल्या होत्या आणि हेच ते ठिकाण आहे की जिथे हे सगळं घडलं होतं. त्यानंतर थोडं पुढं आलं ना तर इथे ते हरणाची वगैरे पण कथा त्यांनी असं दाखवलं आहे कलाकृतीतून की ते हरिण आलेलं. त्यानंतर मग त्यासाठी तिने जे लक्ष्मण रेषा होती सीतामय्याने ती ओलांडली आणि त्यानंतर तिचा सीतामय्यांचं अपहरण केलं. अशा बऱ्याचशा गोष्टी इथे त्यांनी दाखवल्यात. आणि हे विश्वातील एकमेव मंदिर आहे जे की श्री लक्ष्मण शेषनागाच्या रूपात इथे विराजमान आहेत. हे बघा लक्ष्मणजी शेषनाग अवतार, म्हणजे इथं हे विश्वात म्हणजे विश्वातलं मंदिर आहे हे. यानंतर असं मंदिर नाही आहे कुठे. तर तिथे पण थोडंसं मी शूट केलं आणि मंदिरात एंट्री केल्या केल्याच हनुमानांची खूप छान अशी मूर्ती आहे, तर तिथे पण दर्शन घेतलं. खरं तर मला हे आधीच दाखवायला हवं होतं, पण ही क्लिप नंतर मी लावते, तर तुम्ही समजून घ्याल. आणि नंतर बाहेर आलो तर इथं पण बऱ्याचशा त्यांनी कलाकृती अशी केली आहे की रामायणातील कथा इथे पाहिल्याच्या नंतर थोडंफार कळतं. जिथपर्यंत मी ऐकलं आहे तर तिथपर्यंत मी सांगते. हे सीतामय्या, राम आणि लक्ष्मण हे इथे वनवासाला आले होते. त्यानंतर पुढे शबरी जी होती तिने रामांसाठी जे बोरं दिले होते तर तिने प्रत्येक बोर खाऊन पाहिलं होतं की जे गोड बोर होतं ते रामांसाठी ठेवलं आणि जे आंबट बोरं होते तर ते तिने रामांना दिले नाही, असं काहीसं हे होतं. त्याच्यानंतर आणखी पुढे आल्याच्यानंतर इथे काहीतरी युद्धाचाच आहे, युद्ध करताना दाखवले, ह्याचं नाही बरं का मला सांगता यायचं. आणि इकडे सीतामय्यांना ते हरिण आवडलं होतं तर ते त्यांनी दाखवायचा प्रयत्न केला आहे. खूप सुंदर असं कलाकृती त्यांनी दाखवलेली आहे. असा काहीसा हा तपोवन मंदिरातला व्लॉग होता आहे. आणि त्यानंतर आम्ही तिथून निघालो. खरंच नाशिकमध्ये पाहण्यासारख्या खूप साऱ्या गोष्टी आहेत. तुम्ही नक्की एकदा नाशिकला व्हिजिट करा, तुम्ही येऊन जा इथे, आल्याशिवाय तर काही कळणार नाही. आणि माझं पण खूप छान दर्शन झालं, पण ह्या सगळ्याचं श्रेय मी तरी स्वतःहून देते श्री सुधाकर महाराज ढवळे यांना की त्यांनी ही ट्रिप काढली आणि मी त्यांच्या थ्रू इथपर्यंत आले. असं तर मी कधी लवकर पॉसिबल झालं नसतं. तर आल्याच्यानंतर त्यांनी खूप छान मार्गदर्शन केलं. आणि तुम्हाला पण असंच ट्रिपमध्ये सहभागी व्हायचं असेल ना तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांचा नंबर वगैरे मेन्शन करते, तर तुम्ही नक्की जाऊन व्हिजिट करा. आणि हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. नेक्स्ट व्लॉग पण खूप छान असणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना बाय, सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि धन्यवाद.
मंगल मूरत राम लखन सीता सहित हृदय बसौ सुरभूप।
माग कसलं भारी झालंय बघ ना.
रामचंद्र की, पवन सुत हनुमान की।
अय दीदी.